पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. हे तेव्हापासून भजन चालू झालेलं आहे. रघुपती म्हणजे काय? रघुकुल रीती सदा चली आई, प्राण न जाई परी बचन न जाई, म्हणून रघुपती आहे. रघुवंशाचा राजा म्हणजे रघुपती आहे. राघव, कौशल्य माता रामाला राघव म्हणायची. रघुपती राघव राजा राम, अयोध्येचा राजा राजा राम आहे. पतित पावन, पतित असणारी अहिल्या ती पावन केली आणि आता 5 मिनिटामध्ये पतित पावन सीताराम, आता सीताराम होणार आहे, बरोबर? सीताराम 5 मिनिटामध्ये होणार आहे. कौशल्याचा राम जनक नगरीमध्ये प्रवेश घेतो. अमराईमध्ये जनकजी येतात, श्वेतानंद येतात आणि विश्वामित्रजीचं स्वागत करतात, लखनजीचं स्वागत करतात, रामलल्लाचं स्वागत करतात आणि त्याच ठिकाणी पाहण्याचा कार्यक्रम होतो. हे साधूचे पुत्र आहेत का क्षत्रिय आहे? एक कौशल्याचा राम आहे, दशरथजीचे पुत्र आहे. त्यावेळेस जनकजीला आनंद होतो, बरोबर माझ्या सीतेसाठी हेच वर आहे. आणि धनुष्य यज्ञाचं आयोजन करतात. जनकजी अनेक राजे महाराजे येतात आणि श्वेतानंद जनकजी राम लखनजीला घेऊन जनक नगरीमध्ये जातात. त्यावेळेला एक एक विषय लक्षात ठेवा. लखनजी विश्वामित्रजीला त्यावेळेला काय म्हटले, एवढा शब्द लक्षात ठेवा. प्रभू स्वामी, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीवर आहे, अशा आमच्या डोक्यावर आहे आणि तुमचा आशीर्वाद माझ्या रामलल्लावर आहे. त्यावेळेला माझ्या रामलल्लाचा जय होणार. म्हणून साधूचा आशीर्वाद ज्यांच्या पाठीमागे आहे त्याचं कलियुगात कोणीच वाकडं करू शकत नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. देव ज्यांच्या पाठीमागे आहे आणि साधू ज्यांच्या पाठीमागे आहे. विश्वामित्रजी जनक राजाच्या सभेमध्ये जातात, व उच्च सिंहासनावर बसलेले आहे. राजे महाराजे येतात आणि धनुष्य यज्ञाचा पण सर्वांना माहीत आहे. अनेक राजे महाराजे धनुष्य उचलण्याचं प्रयत्न करतात, उचलत नाही, ते एवढा धनुष्य हलत नाही. पण हे कार्यसुद्धा जगदंबेने केलं. सूक्ष्म रूपामध्ये जगदंबा परशुरामाचा दिलेला धनुष्याच्या खाली जाऊन बसले. दुसऱ्या राजाने जर उचलला तर पुढे राक्षसांचा वध होणार नाही, पुढे बहुत करणे आहे. म्हणून जनकजी चिडतात, कोणी क्षत्रिय नाही, लखनजी चिडतात. आणि ज्या वेळेला लखन शेषाचा अवतार आहे, जसा सूर्योदय समाप्तीनंतर उदय होतो तसा रामलल्ला उठून उभे राहिले. विश्वामित्रजीकडे पाहिलं आणि धनुष्य या ठिकाणी उचलण्यासाठी जसं एखाद्या डोंगरावरून सिंह चालत चालत येतो, तसा माझा रामलल्ला चालत आला. धनुष्य बाणाजवळ गेलेले प्रभू, हातामध्ये फक्त धनुष्य घेतलेलं आहे. विजेंचा कडकडाट जसा व्हावा तसे धनुष्य तोडून दोन तुकडे झाले आणि जय जयकार झाला. प्रभू रामचंद्र भगवान की. टाळी, टाळी, टाळी. रामचंद्र भगवान. या ठिकाणी विश्वामित्रजीचं आगमन आपल्या या मंडपामध्ये होणार आहे. एकदा टाळ्या वाजवून स्वागत करा सर्वांनी. विश्वामित्रजी साधूच्या वेशामध्ये सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी मंडपामध्ये येत आहे. टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करा. सीता हनुमान मित्र मंडळाच्या वतीने सर्वांचं सहर्ष स्वागत. सीता स्वयंवरासाठी आलेले सर्व भाविक, परिसरातील सर्व भाविकांच्या चरणावर व्यास मंचाकडून व्यासपीठावर सर्वांच्या चरणावर साष्टांग दंडवत. 5च मिनिटामध्ये सीता स्वयंवर साजरा होणार आहे. क्या बात है. विश्वामित्रजी, सीता हनुमान मित्र मंडळाचे कार्यकर्ते शिवाजी भाऊ सोमासे, एकदा टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
चला, सीता स्वयंवराची तयारी झालेली आहे. माझा राम आणि मैया सीता.
राम सीता नाही, जनक.
या ठिकाणी जनकजीचं आणि जनक राजाची पत्नी सुनैना माता, सुनैना मातेचं जनकजीचं आगमन होत आहे. आपल्या मंडळाचे कार्यकर्ते देवीदास भाऊ पोटे आणि आपल्या परिसराच्या युवा कीर्तनकार सीमाताई पोटे, टाळी वाजवा एकदा त्यांच्यासाठी सर्वांनी. स्वागत. जनकजी आले. वा, छान.
सजा दो भाई को गुलशन सा, सजा दो भाई को गुलशन सा, मेरे श्री राम।
चलो, तालियां बजाओ. जगाचे मालक लखनजी राम, प्रभू रामचंद्र, मैया सीता. पाट आणा, पाट चौरंग.
रामकथेसाठी उपस्थित झाले नैनाताई निलेश जाधव, एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करा. निलेश भाऊ, नैनाताई त्यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. विशेष उपस्थिती तुमची आज या ठिकाणी लाभलेली आहे. नैनाताई सुद्धा या ठिकाणी 5 मिनिटं आपल्या कार्यक्रमाचे आभार मानणार आहे. सुंदरपैकी त्यांचं वक्तृत्व आहे. मी एक भाषण ऐकलेलं आहे त्यांचं. आता साठे महाराज या ठिकाणी परिहार देतील. त्या परिहारामध्ये सांगितली ही कथा आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून भजन करायचं आहे. चला साठे महाराज.
सर्वांना या ठिकाणी आग्रहाचं आमंत्रण. रुक्मिणी मातेचं म्हणजे सीतामाई आई साहेबाचा आणि प्रभू रामचंद्रजीचं या ठिकाणी स्वयंवर सगळ्यांच्या साक्षीनं खऱ्या अर्थानं होत आहे. हनुमंतरायाचे
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरणं विनायकमहं चिंतामणि श्रीवरं श्रीज्ञाद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामीराजन संस्थिता गणपती कुर्या सदा मंगलं.
अक्षरवरती आणा.
वधूवरेण शुभकोतु शुभलग्न सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान.
दोन्ही जोड्यात
पृथ्वीत लावण्य जोडी शोभे. राम सीताची पूर्वजन्मी असेल पुण्याई, राम घराची इंद्रापरी.